स्वागत आहे. आपण बघत आहात Manesh Mogal official YouTube channel. आपण सर्वांनी 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी नारायणगड बीड येथे सर्व मराठी मावळ्यांनी आवर्जून हजर राहायचं आहे. आणि जे मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं आहे मराठा आरक्षणाचं, त्याला खंबीरपणे साथ देण्यासाठी गावागावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून लाखोच्या नाही तर कोटीच्या संख्येने तिथे आपल्याला हजर राहायचं आहे. त्याच्यासाठी सर्वांनी आपल्या आपल्या गावातून, ह्यो आला तो गेला नाही, तो गेला नाही. आता कवर ह्या मंत्र्याचे, संत्र्याच्या, आमदाराचे, खासदाराचे कवर लोक चटाईन सतरांच्या उचलत बसणार आपण. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने नारायणगड, जिल्हा बीड येथे सर्वांनी आवर्जून 12 2024 रोजी जे मराठ्यांचा दसरा मेळावा होणार आहे त्यासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे. माझं हे काम, माझं शेतीचं काम राहिलं, एक दिवसासाठी आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी एक दिवसाचं काम बुडलं तर चालेल. सगळ्यांनी, नोकर वर्गाने, सगळ्यांनी तिथं हजर राहायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे का आपण जो मराठ्यांचा जो काय संघर्ष आहे, एक वर्षापासून आपण आरक्षणाच्या लढ्यासाठी लढतोय, हे सरकारला जाग येत नाही. त्याच्यामुळे आपण एकी दाखवण्यासाठी किंवा आपला जो पहिला दसरा मेळावा कसा असतो या राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला किंवा जगाला दाखवायचं का आपलं मराठ्याचा मेळावा कसा शांत चित्तात होतोय आणि कसा होतोय, त्याची म्हणजे कुठल्याही प्रकारची खंत बाळगण्याची गरज नाही. तिथं राहण्याची व्यवस्था होईल का, जेवणाची होईल का, पाण्याची होईल का, सर्व व्यवस्था का. त्यामुळे आपण सर्वांनी गावागावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, बाहेर राज्यातून कुठून आपण मराठी मावळे असेल किंवा इतर असं नाही, जात धर्म काही बघत नाही जरांगे पाटील, पण ही जी आंतरवलीची सभा झाली होती 14 ऑक्टोबर 2024ला, त्या सभेसारखंच हा दसरा मेळावा होणार आहे बीड नारायणगड येथे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं मराठी मावळ्यांना हजर राहायचं आहे तिथं आणि आपली तिथं हजेरी दर्शवायची आहे. आज काम आज होईल, उद्या होईल. बघू शकता जरांगे पाटलाचं काय पावर आहे. जरांगे पाटलाचा असा पावर आहे, खासदारकीला उमेदवार पडल्यामुळे जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा जो आक्रोश होता त्याच्यामुळे खासदारकीला खासदार पडल्यामुळे तर ते आता आमदारकीला लाडकी बहीण आणली, लाडका भाऊ आणला, लाडका दाजी आणला, अजून काय काय मशनी पिचकाऱ्या पिचकाऱ्या हे जरांगे पाटलामुळे भेटतंय तुम्हाला. असं विसरू नका की हे सरकार देतंय. कुठल्याही प्रकारचं सरकारला जरांगे पाटलाचा धाक बसल्यामुळे त्यांनी ह्या स्कीमा चालू केल्या, नाही तर तुम्हाला कोणी विचारत होतं, आहे का नाही? त्याच्यामुळे जरांगे पाटील सांगतील तेच तोरण आणि तेच धोरण. जास्तीत जास्त संख्येनं नारायणगड बीड येथे जायचं म्हणजे जायचं, काम आज नाही उद्या होईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. ओके, धन्यवाद मित्रांनो.